नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात विरोधकांच्या रडारवर असलेल्या वाल्मिक कराड यांनी मंगळवारी पुण्यात CID समोर आत्मसमर्पण केले होते. वाल्मिक कराड हे राज्याचे अन्न पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जात आहेत. त्यामुळे या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. धनंजय मुंडे हे कधी नव्हे ते इतक्या मोठ्या संकटात सापडलेले दिसत आहेत. परंतु अशा परिस्थितीतही त्यांच्या पक्षाचे सर्वेसर्वा Ajit Pawar मात्र या विषयावर फार काही बोलताना दिसत नाहीत. आपल्या पक्षाच्या मंत्र्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप होत असताना Ajit Pawar या सगळ्यावर काहीतरी भूमिका मांडतील अशी राजकीय व सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना अपेक्षा होती. मात्र Ajit Pawar यांचे हे मौन सर्वांसाठी चर्चेचा विषय ठरत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार Ajit Pawar सध्या नववर्षानिमित्त परदेशात आहेत. परदेशातून परत आल्यानंतर मात्र Ajit Pawar हे या विषयावर बोलतील अशी अपेक्षा आहे. वाल्मिक कराड शरण आल्यावर dhananjay munde यांच्याबाबत Ajit Pawar काय भूमिका घेणार याकडेच राजकीय विश्लेषकांच्या नजरा लागलेल्या आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राज्यात वातावरण चांगलेच तापलेले असताना बीडमध्ये हजारो नागरिकांनी आक्रोश मोर्चात dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. हिवाळी अधिवेशनातही हा मुद्दा चांगलाच गाजला होता. विरोधक आणि सत्ताधारी पक्षातील नेतेही dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. dhananjay munde हे मंत्रिपदावर कायम असतील तर तपास योग्य होणार नाही, यंत्रणेवर दबाव येऊ शकतो असा आरोप विरोधकांकडून सध्या केला जात आहे. हिवाळी अधिवेशन संपण्याच्या दिवशी Ajit Pawar यांनी मस्साजोगला जाऊन देशमुख कुटुंबाचे सांत्वन केले होते. आरोपींना सोडणार नाही, देशमुख कुटुंबाला न्याय देऊ असे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले होते. परंतु गावकऱ्यांनी dhananjay munde यांचे थेटपणे नाव घेऊन राजीनाम्याची मागणी केल्यानंतर मात्र Ajit Pawar यांनी गावातून काढता पाय घेतला होता. तेव्हापासून Ajit Pawar walmik karad आणि dhananjay munde यांच्यातील कनेक्शन बाबत फार काही बोललेले दिसत नाहीत. याआधी अनेक विषयांवर रोखठोक बोलणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून काहीच प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. वाल्मिक कराड याने मंगळवारी आत्मसमर्पण केल्यानंतर रात्री केज येथील तालुका सत्र न्यायालयात त्यांना हजर करण्यात आले होते. यावेळी वाल्मिक कराडला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. यानंतर CID कडून आज वाल्मिक कराडच्या चौकशीला सुरुवात झाली. बीड शहर पोलीस ठाण्याच्या एका बंद खोलीत वाल्मिक कराडची चौकशी केली जात आहे. संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले याच्या दोन भावांनाही चौकशीसाठी CID ने बोलवले आहे.